मित्रांनो, फायनली खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा मंजूर झालेला आहे. आता याविषयीची मी अगोदरसुद्धा काही व्हिडिओ बनवलेले होते, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही डिटेल्स आहेत ज्याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम मंजूर झालेली आहे हे तर मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलं होतं. परंतु आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जवळपास हा विमा सरसकट आहे का, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे त्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्याचबरोबर पंचवीस टक्के अग्रिमचा असणार आहे की पंच्याहत्तर टक्के <clears throat> उर्वरित पंच्याहत्तर टक्के असणार आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागच्या काही दिवसांमध्ये मी पीक विम्याविषयी सविस्तर व्हिडिओ बनवलेले होते. कोणत्या जिल्ह्याला किती शेतकरी पात्र आहेत, किती रक्कम पात्र निधी मंजूर झालेला आहे, असे बरेच व्हिडिओ मी बनवलेले होते. परंतु मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत तो जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्याविषयी मी अगोदरसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत, परंतु मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एक स्पेशालिटी आहे, ती म्हणजे हिंगोली जिल्ह्याविषयी जे पिकं वगैरे जे मंजूर झालेला विमा आहे तो सरसकट आहे का ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे त्याविषयीची सविस्तर माहिती पुढे बघूया. तर सर्वात अगोदर बघूया जे तीस महसूल मंडळे आहेत, पाच तालुक्यातील पा पाच तालुक्यातील जे तीस महसूल मंडळे आहेत त्याच्यामध्ये कोणत्या तालुक्यातील किती गावं जे याच्यामध्ये ग्राह्य धरण्यात आलेले आहेत. तर सर्वात अगोदर बघायचं झालं तर औंढा तालुक्याबद्दल माहिती घ्यायची झाली तर औंढा तालुक्यामध्ये जवळपास एकवीस गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. औंढा तालुक्यातील एकवीस गावांना हा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यानंतर जवळा बाजार सर्कलबद्दल माहिती घ्यायची झाली तर स जवळा बाजार सर्कल थोडं मोठं आहे, औंढा सर्कलमध्ये थोडे कमी गावं आहेत आणि जवळा बाजार सर्कल थोडं मोठा असल्यामुळं तिथे जवळपास सत्तावीस गावा गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर जवळा बाजार स सर्कलमध्ये सत्तावीस गावं असणार आहेत. त्यानंतर साळणा सर्कल, साळणा सर्कलसुद्धा सर्वात मोठा आहे, त्याच्यामध्ये जवळपास चोवीस चोवीस गावांचा समावेश करण्यात आलेला आहे साळणा सर्कलमध्ये. त्यानंतर बघायचं झालं तर येळेगाव सोळंकी सर्कल, येळेगाव सोळंकी सर्कलबद्दल माहिती घ्यायची झाली तर याच्यामध्ये अठ्ठावीस गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर अठ्ठावीस गावांचा समावेश करण्यात आलेला असला तर या सर्व महसूल मंडळात म्हणा किंवा या तालुक्यामध्ये म्हणा तर याच्यामध्ये जवळपास कोणत्या गावाला किती पीक विमा मंजूर झालेला आहे, सरसकट झालेला आहे का ते बघूया. तर त्याच्यामध्ये बघायचं झालं तर ज जरी बऱ्याच जणांकडून मला ऐ असं ऐकण्यात आलेलं, बुवा टेन्शन घेऊ नको तू, एकमेकाला म्हणत होते की बुवा टेन्शन घेऊ नको, सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. तर तसं काही नाही मित्रांनो, सध्या तरी अजून सरसकट पीक विमा वगैरे नाही. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता सर्वात अगोदर त्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. तर कोणत्या पिकासाठी मिळणार आहे? सोयाबीन आणि कापूस पिकासाठी हा पीक विमा मिळणार आहे. हेक्टरी जवळपास बावीस हजार पाचशे म्हणला म्हणत असले तरी हेक्टरी जवळपास दहा ते बारा हजार रुपये शेतकऱ्यांना वितरित होणार आहेत हेक्टरी सोयाबीन पिकासाठी, आणि कापूस पिकासाठी जवळपास आठ नऊ हजार रुपये वितरित होण्याचे चान्सेस आहेत.
आता राहिला प्रश्न ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले नाहीत मग त्यांना सरसकट मिळणार का? हो, त्यांनासुद्धा मिळणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्या शेतकऱ्यांना अगोदर वितरित होणार आहे. त्यानंतर जवळपास जे शेतकऱ्यांनी क्लेम केलेले नाहीत त्या शेतकऱ्यांना सरसकट मग यादीमध्ये जाहीर जाहीर करण्यात येणार यादी, त्यानंतर त्यांना सरसकट यादीमध्ये बसवण्यात येणार आणि त्यानंतर त्यांना हा पीक विमा वाटप होणार आहे. आता तुम्हाला जर बघायचं असेल तर की बाबा तुम्हाला पीक विमा आता प्रत्येकाकडे काय व्हॉट्सअप वगैरे नसतं, तर मी बरेच व्हिडिओ बघितले की त्याच्यामध्ये व्हॉट्सअपचा नंबर वगैरे दिला जात आहे आणि तुमचं स्टेटस चेक करा, तुम्हाला किती रक्कम मंजूर झाली ते चेक करा. परंतु प्रत्येक शेतकऱ्याकडे वा व्हॉट्सअप नसतं, प्रत्येक शेतकऱ्याला अँड्रॉइड मोबाईल यूज करता येत नसतो. तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, डायरेक्ट तुम्हाला नंबर देतो चौदा म्हणजे चौदा चारशे सत्तेचाळीस म्हणजे एक चार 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 सात हा नंबर आहे. या नंबरवर कॉल करायचा आहे. तिथे तुम्हाला आधार नंबर वगैरे विचारला जाईल, तुमचं नाव विचारलं जाईल, तुमचा जिल्हा विचारला जाईल. तर त्याच्यावर कॉल केल्यानंतर तुमची डिटेल द्यायची आहे आणि तुम्हाला सांगायचं आहे की बुवा या या जिल्ह्यातून आहे आणि आम्हाला किती पीक विमा मंजूर झालेला आहे ते कळवून द्या म्हणायचं. ते कंपनीचेच लोकं याच्यासाठीच बसलेले असतात, ते तुम्हाला तुमच्या नावावर किती पीक विमा, कोणत्या पिकासाठी किती पीक विमा रक्कम मंजूर झालेली आहे ते सांगून टाकतील. तर अशी होती थो छोटीशी माहिती मित्रांनो पीक विम्यासंदर्भात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. जे शेतकरी हिंगोली जिल्ह्यातून असतील त्या शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि तुमच्या जिल्ह्याविषयी जर माहिती हवी असेल, तुमच्या जिल्ह्यातील कोणकोणते गावं पात्र ठरवण्यात आलेले आहेत, त्याचबरोबर कोणत्या गावाला हा पीक विमा कोणत्या पिकासाठी मंजूर झालेला आहे, अशी काही माहिती हवी असेल तर मला कमेंट करून सांगा. तुमच्या गावाविषयी किंवा तुमच्या जिल्ह्याविषयीसुद्धा माहिती सविस्तरपणे दिली जाईल. तर परत एकदा सांगतो, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.